नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या सदरामधलं एखाद्या महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. मला बऱ्याच जणांचे फोन आले की तुम्ही भारत चीन संबंध सुधारणार की विश्वासघात होणार, हे जे बातमीपत्र केलं त्याच्याविषयी काही जणांनी शंका की चीन आपल्याला नेहमी विश्वासघातच करेल, आपल्याला धोकाच देईल. तर जुना अनुभव आहे हा, अगदी तुमचं म्हणणं सगळ्यांचं सत्य आहे. त्यांचं म्हणणं होतं तुम्ही अधिक विश्लेषण करा. आता काय होतं की जेव्हा तुम्ही जागतिक पटलावर उभे राहता तेव्हा कायम एखादा शत्रू आहे, कायम एखादा मित्र आहे असं चालत नाही. आपल्याला फायदा कशात आहे तेवढा पुरता तो करून घ्यावा लागतो. तो शत्रू आहे पण मग आपला फायदा होतोय ना तेवढ्यापुरती मैत्री करायची सोडून द्यायची. ही वृत्ती, ही नीती आपल्याला राबवावी लागते. आता अमेरिकेत आपलं गेली चार मनमोहन सिंगांच्या काळापासून नाही का मैत्री वाढत वाढत चालली. मागच्या टर्ममध्ये मोदी आणि जेव्हा ट्रम्प पहिल्यांदा अध्यक्ष झाले तेव्हा ती मैत्री वाढत गेली नाही का, आणि आज एकदम शत्रू झाले. काय कारण आहे? काय केलं भारताने अमेरिकेचं काही नुकसान केलं नाही. त्यांच्या दृष्टीने भारत आपल्याला उपयोगी होत नाही, आपलं ऐकत नाही म्हणून भारत शत्रू. चीनचं ना आपलं वाद होता. पूर्वी हिंदी चीनी भाई भाई होत 1962पर्यंत. 62 नंतर हिंदी चीनी शत्रू झाले. बराच काळ शत्रुत्व आपलं टिकवलं. मध्ये डोकलाम झालं किंवा इतर याच्या गोष्टी झाल्या, तर त्यावेळेस आपण चीनला सडेतोड उत्तर दिलं. पण आज आपली परिस्थिती अशी आहे की आपण चीनबरोबर मैत्रीचा प्रस्ताव का स्वीकारत आहोत, तर अमेरिका आणि युरोपियन युनियन म्हणजे युरोपियन युनियनमध्ये जे 25-30 देश आहेत हे सगळे मिळून भारताची प्रगती रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना भारत मोठा झालेला पाहत. ऑपरेशन सिंदूर जे प्रकार झाला मध्ये, त्याच्यामुळं सगळं जग आश्चर्यचकित झालं की केवळ 25 मिनिटामध्ये भारताने अशी कोणती शस्त्र वापरली की अमेरिकेची 15 विमानतळ नष्ट झाले, त्यांचे अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त झाले, त्यांनी जिथं अण्वस्त्र साठे साठवले होते जमिनीच्या खाली 30 फूट, ते 30 फुटामध्ये तो बांब घुसला आणि अण्वस्त्र नष्ट झाले. तर अमेरिकेला सुद्धा धडकी बसलेली आहे की जर हे जे भारताजवळ इतकी भारी अण्वस्त्र तयार झाली असतील तर भारत आज एक ना दिवस आपल्याला डोईजोड होऊ शकतो. आपणला जो जागतिक पोलिसी खाक्या आहे तो त्याला चॅलेंज भारत देऊ शकतो.
म्हणजे चीनशी आपला जो वाद चालू आहे की चीन अमेरिकेला चॅलेंज करतो आर्थिक स्थितीमध्ये, तसं भारतही जर करायला लागला तर आपली परिस्थिती अवघड होऊन जाईल. तुम्ही त्यांच्या जागेवर बसला की तुमच्या लक्षात येतं. आता एक लक्षात घ्या की आपल्याला समजा पाकिस्तान आपला शत्रू, उद्या पाकिस्तानने अण्वस्त्र बनवले, त्यांचं यान चंद्रावर गेलं, त्यांचं यान मंगळावर गेलं, त्यांच्याकडं खूप समृद्धी आली, तर आपल्याला सुद्धा टेन्शन वाटतं की झाले हे मोठे झाले, ते आपल्याला त्रास देऊ शकतात. त्याच्यामुळं अमेरिका युरोपियन युनियनला जास्त त्रास होतो. मग त्यांनी काय केलं, टेरिफ लावलं, चीनला त्रास दिला, भारताला त्रास दिला, रशिया, आणि त्यांचे हुकूम, तुम्ही रशियाकडून तेल घेऊ नका, तुम्ही इराणकडून तेल घेऊ नका, तुम्ही व्हेनेझुएलाकडून तेल घेऊ नका, तुम्ही आम्हाला ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट विकायची परवानगीच द्या, तुम्ही आम्हाला डेअरी दूध विकायची परवानगी द्या. आम्ही नाही देणार, नाही देणार तर मग आम्ही तुम्हाला टेरिफ लावू. ही जी दादागिरी आहे ही मोडून काढायची तयारी रशिया, चीन, भारत अशा तिघांनी एकत्र येऊन ठरवलेली आहे. डॉलर जगभर कुठं व्यवहार करायचा तर डॉलर वापर, तुझाच डॉलर का वापरायचा बाबा, आमचा रुपया का नाही वापरायचा? नाही तर ते सांग, तुम्ही डॉलरला वापरला नाही आणि तुम्ही तुमचं स्थानिक चलन वापरलं तर आम्ही तुमच्यावर बंधनं घालू, माझ्या मनासारखं वागा नाही तर तुम्हाला शिक्षा देईल. आता ही त्यांची जी दादागिरी कुठं तर मोडली पाहिजे. पूर्वी चालत होतं, लोक सगळे देश अमेरिकेला दबून असायचे, पण आता चीन, भारत, रशिया या तिघांची आर्थिक सत्ता, त्यांची पब्लिक सत्ता ही खूप मोठी आहे. भारत वेगाने प्रगती करून राहिला, जगामध्ये सगळीकडे मंदी आहे, 1-2% त्यांचा GDP वाढतो, आपला 6.5% वाढतो. आपण स्वयंपूर्ण होत चाललेलो आहोत आणि हेच दुखणं अमेरिकेला आणि युरोपियन कंट्रीजला आहे. मग अशा वेळेस आपला व्यापार तर कमी होता कामा नये. अमेरिकेने टेरिफ लावलं म्हणजे आपला अमेरिकेतलं निर्यात कमी होणार आहे, मग ती निर्यात कुठंतरी दुसरीकडे जायला पाहिजे. मग चीनची बाजारपेठ मोठी आहे. आता चीनबरोबर मैत्री का करायची याचं आणखी एक उदाहरण सांगतो. चीन जेव्हा शत्रू होता, म्हणजे शत्रू आहे अजून, पण त्याचं मावाळ धोरण झालं, तर तो नेपाळ, भूतान, ब्रह्मदेश, बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, मालदीव हे आपल्या भोवतालचे जे देश आहेत त्या सगळ्यांना त्यांनी आपला अंकित करायचा प्रयत्न चालू केला होता. आपल्या विरोधात त्यांना कारवाई करायला भाग पाडत होतं. तुम्ही पाहा की श्रीलंका एक काळ भारताच्या विरोधात झाली, पाकिस्तान तर आहेत, मालदीव बाग तुम्ही 2 वर्षापूर्वी पाहिलं असेल की तिथले जे अध्यक्ष निवडून आले मोहम्मद, त्यांनी भारताच्या विरोधात कारवाई सुरू केली, भारतीय लोकांना हाकलून द्या. ब्रह्मदेशामधून आपल्या मणिपूरमध्ये ते कारवाई करतात, तिथल्या मणिपूरमधल्या अतिरेक्यांना शस्त्रास्त्र देतात. का तर त्यांना तो जे सेवन सिस्टर आहे ते तोडायचे. नेपाळमध्ये हिंदू राज्य आहे, पण तिथल्या तो शर्मा ओली शर्मा जो आहे त्या पंतप्रधानाला हाताशी धरून त्यांनी भारताच्या विरुद्ध कारवाई चालू केला. नेपाळ भारताच्या विरोधात बोलायला लागला. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या चीनशी मैत्री केल्यामुळं बंद होणार. आज अमेरिका काय करून राहिलं, पाकिस्तानला आपल्या भारताविरुद्ध उचकवून राहिलं की भारत आमचं ऐकत नाही ना, मग भारताला त्रास द्यायला सुरुवात. मग काय करायचं, पाकिस्तानला जवळ करायचं. जुनी खोड आहे त्यांची की पाकिस्तानला जवळ करायचं, पाकिस्तानला शस्त्रास्त्र फुकट द्यायचे, त्यांना मदत करायची आणि एकच आट घालायची की तुम्ही भारताला सतत त्रास देत राहा. मग आता त्यांनी बांगलादेशमध्ये सुद्धा त्यांचा कठपुतळी मोहम्मद युनुस आणून बसवला की तुम्ही पण तुमच्या अतिरेकी पाठवा, आम्ही तुम्हाला मदत करतो. मग हा त्रास आपल्याला कायम त्रास देत राहण्यापेक्षा मग यांना आवरणारी कोणती तरी शक्ती आपण जर जवळ केली तर आपल्याला सुद्धा आपला त्रास कमी झाल्यासारखा होतो. आता आपल्याला अमेरिका शत्रू, चीन शत्रू, हे बाकी शत्रू परवडत नाही. सतत टेन्शनमध्ये भारत राहू शकतो, अतिरेकी कारवायांचा त्रास आपल्याला होऊ शकतो. मग एक एक शत्रू नष्ट करायचा. मग युद्धाने तर नष्ट होत नाही, मग चीनला मदत करायची, चीनशी मैत्री करायची, तुमच्या वस्तू आम्ही घेतो, आमच्या वस्तू तुम्ही घ्या, आपण मग दोस्त ग मिळून अमेरिकेला सरळ करू. मग आता चीन तुम्ही परराष्ट्र मंत्री जे वान ली आहेत ते सोमवारी भारतामध्ये आले, अजित डोवालला भेटले. अजित डोवालला काय भेटले तर जो आपला सरहद्दीचा प्रॉब्लेम आहे त्यांच्याशी डिस्कस झाला. परराष्ट्र मंत्र्याला भेटले का तर बा आपल्याला काहीतरी दोघांना एकत्र येऊन करता येईल. शेवटी त्यांनी मोदींची गाठ घेतली. त्यांचे जे अध्यक्ष झी जिनपिंग यांचा निरोप त्यांना दिला की आम्ही तुमची चीनमध्ये वाट पाहतो. रेअर अर्थ म्हणून जे खनिज आहे, दुर्मिळ खनिज आहे, चीनमध्ये मोठ्या प्रमाणात मिळतं, की ते आपल्या ज्या बॅटऱ्या आहेत किंवा इतर चिप जे आहेत कॉम्प्युटरच्या ह्याच्या, त्याच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. ते त्यांनी मध्ये चीनने आपल्याला द्यायचं बंद केलं तर आपल्याकडे त्याचं कमतरता भासल्यावर आपल्याला सगळीकडे पळापळ करावी. आता आपण मैत्रीच्या हातपुढे केल्यावर त्यांनी पहिले बंधन उठवलं, आम्ही तुम्हाला रेअर अर्थ देऊ. आपल्याला युरियाची मोठ्या प्रमाणात गरज भासते, आपल्याला 20% युरिया बाहेरून आणावं लागतं. आपल्या शेतीचं प्रमाण जास्त असल्यामुळे तेवढा युरिया तयार होतो. मग आपण चीनने युरिया आपला बंद केला तर त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढा युरिया.
मग ते फायदे आहेत की नाही? मग काय फायदे आहेत ते फायदे आपण उचलायचे. दुसरा महत्त्वाचा फायदा आहे की रशिया, चीन, भारत एकत्र आल्यामुळं अमेरिकेला दडपण आलं आहे. आपण भारताची जर मैत्री तोडली तर आपल्याला खूप नुकसान होणार आहे, म्हणून त्यांची भाषा बदलायला लागली. ती टाईट होती की आम्ही तुम्हाला 100% लावून 500% लावू. आता ते म्हणतात की आता मोदी जेव्हा येतील तेव्हा डिस्कस करू. आणि मी तर तुम्हाला मध्ये सांगितले की माझ्या सोर्सनुसार मला माहिती मिळाली आहे की डोनाल्ड ट्रम्पने मोदींना आमंत्रण दिलं आहे की तुम्ही युनोच्या जनरल मीटिंगच्या निमित्ताने या आणि आपण समक्ष भेटू, आपल्या दोघांमधला गैरसमज दूर करू. तर जेव्हा मोदी अमेरिकेमध्ये जातील सप्टेंबर एंडला तेव्हा कदाचित हे सगळं वातावरण गढूळ निवळलेलं असेल. चीनचे परराष्ट्रमंत्री आले, त्यांनी आता पाकिस्तानमध्ये गेले आणि तिथं जाऊन दम दिला की मोदी भारतामध्ये येणार आहे, चीनमध्ये येणार आहे, अशा वेळेस तुमच्या कोणत्याही कारवाया आम्हाला चालणार नाहीत. कारण अमेरिकेची पुढे याच्यामध्ये मांडीवर जाऊन बसले पाकिस्तान आणि मग त्यांच्या सांगण्यावरून जर भारतात काही कारवाया तुम्ही करायला गेला तर आमच्याशी गाठ आहे, आम्ही दिलेलं सगळं कर्ज तुम्हाला लगेच मागं परत करावं लागेल. तिथला जो मुनीर आहे, असीम मुनीर फील्ड मार्शल, हा अमेरिकेचा चमचा झाला आहे सध्या. मग त्याला ठरलं का आम्ही भारतावर हल्ला करू, भारताला अण्वस्त्रावरचा हल्ला करू, त्याची बडबड चालू झाली. अण्वस्त्राचा हल्ला नाही करू शकत, पण मग पुन्हा पहलगामसारखे हल्ले करण्याची त्यांची हिंमत होऊ शकते. म्हणून चीनने त्याला दम दिला की जर तुम्ही अशा काही कारवाई केल्या तर आमच्याशी गाठ. हा जो फायदा असतो इनडायरेक्ट, तुम्ही पाहिलं असेल की मालदीव जो आहे, मालदीवच्या अध्यक्षांनी शेपूट घातली भारताच्या आपल्या पंतप्रधानांनाच त्यांच्या 60व्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. अरे 2 वर्षापूर्वी तू भारताला हाकलून द्या म्हणून म्हणतो, भारतीय सैनिक हाकलून द्या. आता भारतात तुम्ही या हो, तुम्ही आले की आमचं देशाचा सन्मान वाढेल. हा जे चेंजेस होऊन राहिले तर केवळ चीनशी मैत्रीचा हात पुढं केल्याने चेंजेस व्हायला लागले. मग आपल्या थोडासा दृष्टीने फायदा आहे. आपल्याला जे वातावरणात तंग वातावरण होतं की साती साठ साठ युद्ध लोकांशी आपण वाकडेपणा करून लढत बसू शकतो, आपले सगळं लक्ष त्यांच्याकडे जातं, देशातली प्रगती थांबते. तर ती प्रगती शांततेत चालू राहावी, इतर देशांशी आपलं शत्रुत्व कमी व्हावं, ह्याच्यासाठी आपल्याला या चीनशी मैत्री करणं काही काळ तरी गरजेचं आहे. त्या मैत्रीतून आपण तर काय बेसावध तर नाही, पूर्वीचा अनुभव असल्यामुळे आपल्यापेक्षा सरकारकडं माहिती अधिक असते. आपल्यापेक्षा तिथं बसणारे, खुर्चीवर बसणारे पंतप्रधान अमित शहा, राजनाथ सिंह, अजित डोवाल आपल्यापेक्षा हुशार आहेत ना. त्यांना समजतं ना मैत्री करावी का नाही करावी, ते कुठल्या प्रमाणात करावी, नाही का? आपण मैत्री एखाद्या शत्रूच्या घरी जेव्हा जातो तेव्हा काय काळजी घेतो, नाही का? आपण शस्त्र जवळ ठेवतो, त्यांनी काही खायला दिलं तर पटकन खात नाही, नाही का? खायला दिलं तर आपण म्हणतो तुम्ही आधी घ्या, अशा काळजी घेतो का नाही? चहा दिला नाही तर अर्धा तुम्ही घ्या, काय बा काय विष घातलं असेल तर तू आधी पी. तसं काळजी सगळी भारत घेईल. पण जर चीनच्या मैत्रीमुळे जर या 7-8 गोष्टींवर चांगला परिणाम होत असेल, चीनने रुपयाचं चलन आक्षेप केलेलं आहे, आपल्याशी व्यवहार ते रुपयामध्ये करायला तयार आहेत. ब्रिक्स देशाचे जे राष्ट्र आहेत त्या सगळ्यांनी रुपयामध्ये व्यवहार करायला मान्यता दिली, त्याच्यामुळे रुपयाचं महत्त्व वाढायला लागलं. चीनने स्वतःच्या चलनाचा आग्रह धरलेला नाही, लक्षात घ्या. त्यांनी भारतीय रुपयाला व्यवहार करायला मान्यता दिली. हे आपलं भारताचं मोठेपणा आहे आणि हा मोठेपणा आपण वाढवत नाही आहे. अमेरिकेच्या दबावाला झुकायचं नाही, हे आपलं धोरण सफल होत आहे. अमेरिकासुद्धा महिनाभरामध्ये भारतापुढं नम्र होईल, सगळी बंधनं काढून टाकेल आणि आपल्या भारताची घोडदौड जी आहे ती मोठ्या प्रमाणात चालू राहील. तुमच्या मनात ज्या शंका होत्या त्याच्याबद्दल मी हे विश्लेषण तुम्हाला दिलं. तुम्हाला जर हे विश्लेषण आवडलं तर कॉमेंट्समध्ये तुम्ही जरूर तुमच्या मतांचा उल्लेख करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी, रामकृष्ण.